आणि फक्त हे आपल्या हिंदू धर्माचीच खंत आहे, हिंदू धर्माबद्दल ही खंत आहे की आपल्या धर्माबद्दल आपल्या धर्माचेच आपलेच लोक हे सगळ्या वेगवेगळ्या संघटना या माध्यमातून आपल्याच या हिंदू धर्माचं थोडंसं एक डिव्हॅल्युएशन करतात. इतर धर्मांना आपण दोष देत नाही, सगळ्या धर्माचा सगळ्यांनी प्रत्येकाने आदर केला पाहिजे. परंतु इतर धर्मांचं जर पाहिलं तर ते अल्पसंख्याक असून आपल्यापेक्षा त्यांची त्यांच्या धर्माबद्दल जास्त निष्ठा आहे, त्यांची त्यांच्या धर्माबद्दल करण्याची काही एक योग्य आचरण पद्धती आहे. आपली तर फक्त एक विरोध म्हणून जर अशा पद्धतीने जर स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, माझं म्हणणं असं आहे की दोघांनाही खालनंच दर्शन दिलं पाहिजे. आणि पावित्र्य मंदिराचं, आपल्या धर्माचं, आपले संस्कार, आपल्या काही रूढी, सगळ्याच रूढी बदलता येणाऱ्या नाही आहेत. सगळ्या रूढी परंपरा आपण बदलायचं काय कारण नाही. बरं, या कोणाला या विरोध करून जर समजा फक्त प्रसिद्धीसाठी जर करत असतील तर ती पण एक शोकांतिकाच आहे. फक्त जाऊन तुम्ही दर्शन घेतलं, उड्या मारून देवावर पडले, मग त्यालाही काय अर्थ नाही आहे. तर देवाचं दर्शन आम्ही सुद्धा अंधश्रद्धा न पाळणारे लोक, अंधश्रद्धा नाही ना, देव हा दगडात देव मानलेला आहे, आपण मूर्त स्वरूपामध्ये देव मानलेला आहे. हिंदू धर्मामध्ये मूर्ती पूजेला मान्यता आहे. मग आपण या सगळ्या गोष्टी मानतो, सगळ्यांनी त्याचा आदर केला पाहिजे. आपल्या धर्माची उच्चता ही सिद्ध करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. उगाच काही कोर्ट कचेऱ्या आणण्याचा हा प्रश्नच नाहीये. सगळ्यांना, पुरुष स्त्री यांना सगळ्यांना खालूनच दर्शन दिलं पाहिजे, लांबूनच दिलं पाहिजे. माझ्या मनात देव आहे, मोठमोठे संत सांगून गेलेले आहेत, ते कुठं पंढरीच्या वारीलाही गेलेले नाहीत, परंतु त्यांच्या मनात
नाही, पण या ठिकाणी असं होतं की पुरुषांनी फक्त वरती जावं आणि स्त्रियांनी खालून दर्शन घ्यावं असं होतं.
ठीक आहे ना, पुरुषांना सुद्धा नका जाऊ देऊ.
आणि दुसरं असं होतं की इथं ओल्या वस्त्रांनी जायचं.
ओल्या वस्त्रांनी जायचे, पाण्याचा वापर व्हायचा. आज जर समजा आजच्या जर या 4 वर्षाचं जर महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांना एक एक जार विकत घेऊन त्यांना त्यांचं स्वतःबद्दल हे करावं
नाही, पण आता ओल्या वस्त्राने न जाता थेट दर्शन घेण्याची प्रथा सुरू झाली, मग ते योग्य आहे असं वाटतंय?
नाही, योग्यच नाही. परंतु मला काय म्हणायचं की खालून दर्शन घेण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? माझी पूर्ण श्रद्धा आहे, मी देवासाठी येतो ना, मग काय कारणच नाही ना वर जाऊन दर्शन घेण्याचं. कोणालाही वर जाऊ दिलं नाही पाहिजे. देव्या जे संस्थांनी नियुक्त केलेले जे पुजारी असतील त्यांनाच हा मान द्यावा, काहीच गरज नाही आहे बाकी सगळ्या गोष्टींची. थोतांड करू नये कोणीही कसल्या माध्यमातून. सगळ्यांनी आपल्या धर्माची उच्चता सिद्ध करण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे, एवढंच सांगतो.
पण स्त्रियांना समानता देण्याची जी विशेष आपण गोष्ट करत असतो, तर त्याबद्दल ती ही एकदम म्हणजे त्यांचं जो आनंद जोखण्यासारखी गोष्ट आहे.
किती वर्षापासून तुम्ही शनी शिंगणापूरला येता?
मी लहानपणापासून म्हटलं तरी चालेल. राहायला मी मुंबईला आहे, पण सध्या आमचं गाव इथे जवळच आहे लोक. आम्ही पूर्ण फॅमिली इथं ह्या दर्शनासाठी, ह्या फक्त TV news channel ऐकूनच आम्ही आलेलो आहे. धन्यवाद.
हम बहुत सालों से यहाँ पे आ रहे हैं, लगातार हर साल आते हैं यहाँ पे। पहले हमको चबूतरे पे जाने नहीं मिलता था, आजकल हमको चबूतरे पे भी जाने मिल रहा है, इससे बहुत अच्छा लग रहा है। और पहले पानी की किल्लत के कारण हमको नहाना पड़ता था यहाँ पे आके, अब हमको जो है इसको बिना उसके भी हमको यहाँ पे यहाँ प्रवेश दिया जाता है और इससे काफ़ी खुश हैं हम लोग यहाँ।
और इसके साथ महिलाएं भी चौतरे पर जा रही है, शनी की पूजा कर सकते हैं, उसके बारे में क्या कहना है?
धर्म सबके लिए एक ही होता है, महिलाएं या चबूतरे पे जा रही हैं, सबके लिए एक ही है और ये आगे भी कंटिन्यू रहना चाहिए।
अरे बाबा, मी बोलतो.